चोराडे फाटा इथं आपण आलेलो आहोत. इथं एक छोटंसं एक देवस्थान आहे आणि आपण त्यांना भेटा इकडं जाणार आहोत. त्या बाबांचा दरवर्षी काही ना काही थोडा नाश्ता वगैरे असतो. यंदा काय आहे पाहूया आपण जाऊन. रामकृष्ण हरी. मंडळी, अशोक पांडुरंग मोहिते हे दरवर्षी आपल्या श्री सद्गुरू संत मुकुंद महाराज आपल्या दिंडीसाठी नाश्ता असतो त्यांचा किंवा चहा असतो, सरबत असतो यावर्षीही. आणि त्यांचे देवावर खूप श्रद्धा आहे. आणि आत्ताच मी ऐकलं की ते आरोग्यदायी असा चहा बनवतात आपल्या आरोग्यदायी वनस्पतींच्या पासून, आणि ते काही लोकांनी आमच्यातल्या घेतलेला पण आहे.
त्याच्यामध्ये आम्ही वनस्पती सर्व वापरतो. काय तुळशी, गवती चहा, लिंबाचा पाला, अजून काही एक दोन तीन वनस्पतींचा पाला टाकतो आणि तो काढाच बनवतो.
हा, म्हणजे त्यांना आरोग्य चांगलं राहतं.
आरोग्य चांगलं, शरीर आरोग्याला सर्वाला चांगलं. आम्ही चहा पितच नाही, आम्ही हा काढाच पितो.
हा, म्हणजे आपण त्याला चहा न म्हणता आपण त्याला काढाच बोलूया.
काढाच, काढा.
Okay, thank you.
तेव्हा
Ramakrishna Hari मंडळी, बघा, वनस्पती चहा इथं बनवायचा चाललेला आहे. आपले मोहिते साहेब जे आहेत ते आपल्या दिंडीला चहा बनवून देते. त्याच्यामध्ये तुळस आहे, परत गवती चहा आहे आणि इतर 2-3 वनस्पती आहेत.
गवती चहा.
असा खमंगदार असा चहा म्हणजे थोडक्यात काढा, जो आपल्या आरोग्यासाठी चांगला असतो. कुणाचंही त्याच्यापासून आरोग्य बिघडत नाही आणि त्याला आरोग्यदायी असा चहा, ayurvedic चहा असं बोललं जातं.
ayurvedic चहा.
तुम्हीही पहा की कशा प्रकारे हा चहा बनवला जातो.
नर्मदेश्वर महादेव.
हा, आता चहा तयार होतोय, लवकरच तो आपणा सर्वांना भेटणार आहे. तोपर्यंत आपण महाराज आणि शिवलिंगाची स्थापना जी केलेली आहे ती आपण पाहूया. तोपर्यंत आपली दिंडी आलेली आहे, आटकेगावची दिंडी आलेली आहे. एक दृश्य पहा, अतिशय सुंदर असं दृश्य. मंडळी, आपण पाहता शिवलिंगची स्थापना केलेली आहे. त्याचबरोबर इथं होम हवन करण्यासाठी होमची सुद्धा स्थापना केलेली आहे त्यांनी. अतिशय सुंदर असं हे कुटुंब, आरोग्यदायी कुटुंब. आजूबाजूला जर आपण पाहिलं तर अनेक वनस्पती त्यांनी लावलेल्या आहेत की त्या वनस्पतींचा ते आयुर्वेदासाठी वापर करत असतात.
आज आपल्या दिंडीतील चालण्याचा टप्पा खूप मोठा असतो. आज या आमच्या महिला मंडळ सगळं दमलेलं आहे, आत्ताच बसलेलं आहे. आणि आता ayurvedic चहा पिणार आहेत ते. जरी आमचं महिला मंडळ जरी थकलं असलं, दमलं असलं, तरी चेहरा मात्र टवटवीत हसत खेळत आहे ते.
तेव्हा.
रामकृष्ण हरी मंडळी, बघा, वनस्पती चहा इथं बनवायचा चाललेला आहे. आपले मोहिते साहेब जे आहेत ते आपल्या दिंडीला चहा बनवून देते. त्याच्यामध्ये तुळस आहे, परत गवती चहा आहे आणि इतर 2-3 वनस्पती आहेत.
गवती चहा.
असा खमंगदार असा चहा म्हणजे थोडक्यात काढा जो आपल्या आरोग्यासाठी चांगला असतो, कुणाचाही त्याच्यापासून आरोग्य बिघडत नाही आणि त्याला आरोग्यदायी असा चहा, ayurvedic चहा असं बोललं जातं. मोहिते साहेब, आपल्याकडं कोणत्या कोणत्या वनस्पती आहेत?
अर्जुन आहे, नंतर उंबर आहे, अजान वृक्ष आहे, कल्पवृक्ष आहे, रुद्राक्ष आहे, नंतर शमीचा आहे, नंतर शंखपुष्पी आहे, नारळ आहे, नंतर तुमचा आवळा आहे, पेरू, रामफळ, सीताफळ, हनुमानफळ, नंतर हे आहे बघा, अननसाचं पण आहे, नंतर याचं पण आहे.
तेव्हा मंडळी नक्की हा चहा करून पहा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भक्तिसागर श्री मुकुंद महाराज चॅनल सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.